मिरजेतून मोदींना सिंदूर पाठवून निषेध शिवसेना उभाटा गटाच्या महिलांचे आंदोलन माझा कुंकू माझा देश आंदोलनाने पाकिस्तान सामन्याला विरोध मिरजेत आज शिवसेना सांगली जिल्हाप्रमुख विशाल सिंह राजपूत व शहर संघटिका शाकेरा जमादार यांच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन करण्यात आले भारत विरुद्ध पाकिस्तानमध्ये होणाऱ्या क्रिकेट सामन्याच्या निषेधार्थात शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून मिरज येथे माझा कुंकू माझा देश हे आंदोलन करण्यात आले यावेळी मिरज शिवसेना शहर महिला संघटिका शाखेरा जमादार यांच्या वतीने पंतप्रधान मोदी यांच्या विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आले यामध्ये निषेध म्हणून महिला आघाडीकडून सिंदूर पाठवण्यात आले शिवसेनेचे ठाकरे गटाच्या वतीने आम्ही आज माझा कुटुंब माझा सेतू आणि माझा देश हा मी हे ते आंदोलन करत आहे फैजागमध्ये आमच्या खुशांना घुसून घुसून मारलं त्यांनी मारदर्श क्रिकेट मॅच खेळतात आणि आमच्या महिलांचा सेंदूर पुसला हे आम्ही त्यांना घुसून आणि त्यांच्यावर काहीतरी कारवाई के केल्याशिवाय आम्ही का ग बसणार नाही मोदी सरकारनं ना असं सेंदूर हे नाव देऊनशे ना आमच्या महिलांच्या कुंकुवाचा अपमान केलेला नाही तरी आम्ही त्या महिले शिवसेनेच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलन करून यांचा निषेध करत आहे पाकिस्तानच्या पाकि... पाकिस्तानच्या आम मॅचला आमचा विरोध आहे ज्या आपल्या भारतवासी आहेत त्यांच्यावर पाकिस्तानच्या अतिरेक्याने जो हल्ला केला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना महाराष्ट्र राज्याच्या वतीने सर्वत्र आंदोलन होत आहे तर आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आंदोलन घेतो आहे आणि आपल्या भारत देशाचा जो गांडू पंतप्रधान आहे जो पाकिस्तानची बिर्याणी करतो आणि पाकिस्तानबरोबर हात मिळवणी करतो त्या लोकांचं इथं आपल्या महिलांचा सिंदूर पुसला गेला त्या अतिरेक्यांना अद्याप या भाजपवाल्यांनी पकडलेलं नाही त्या अतिरेक्या आता कुठं ते कुणाला माहीत नाही त्या अतिरेक्यांच्या बंदुकासा काय फिंगर प्रिंट आहेत ते, ते सापडलेले नाहीत असे बरेचसेच मुद्दे असताना हा नरेंद्र मोदी पाकिस्तान सोबत भारताची मॅच खेळवतोय तर ह्या मॅचला शिवसेना सांगली जिल्ह्याकडून कडाडून आमचा विरोध आहे आणि ह्या नरेंद्र मोदीला पंतप्रधानच्या खुर्चीवर बसायचा कोणताही अधिकार नाही तर त्यांनी ती खुर्ची सोडावी आमच्या आया बहिणी जे सिंदूर पुसले त्याचा बदला त्यांनी पहिला घ्यावा जर पाकिस्तानमध्ये त्यांनी हल्ला केला होता आणि त्या ऑपरेशनचं नाव सिंदूर दिलं होतं अहो सिंदूर तुम्ही आंदोलनाचं नाव दे ऑपरेशन देताच कसं आमच्या आया बहिणीचं सिंदूर पुसलेला आहे तर तुम्ही सिंदूर तर द्यायला नसायला पाहिजे तर आम्ही त्याचा विरोध करतो आणि त्यांनी पुन्हा ही भारत पाकिस्तानची मॅच आहे ती थांबवावी असा आमचा काढाणू विरोध आहे नसेल तर पाकिस्तानवर त्यांनी हल्ला चढवला तर पाकिस्तानचे दोन चार तुकडे करावेत या ठिकाणी एवढं मी सांगून भाजप सरकार जाऊन भारत पाकिस्तान मॅचचा मी तीव्र शब्दात यावेळी शिवसेना सांगली जिल्हाप्रमुख विशाल सिंग राजपूत उपजिल्हाप्रमुख महादेव मगदोम प्रमुख सरोजिनी माळी प्रमुख स्नेहल माळी मिरज शहर संघटिका शाखेरा जमादार ज्योती केंगार नसरीन पठाण समीना हवलदार सानिया पठाण रेहाना मनेर महादेव हुलवाण सुरेश भोसले पांडुरंग लोहार बाळासाहेब हत्तेकर भगवानदास केंगार प्रशांत माने ओंकार देशपांडे आनंदा राजपूत अब्दुल मोमीन कुबेर सिंग राजपूत व सर्व शिवसैनिक उपस्थित होते यावेळी मिरज शहरामध्ये आंदोलनावेळी पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे सॉरी रिटेक यावेळी मिरज शहरामध्ये आंदोलनावेळी पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे भव्य पोस्टर उभे करून आंदोलन करण्यात आले यावेळी महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या